या ठिकाणी जे पाऊल पाहिले आहेत ते बिबट्याचे नसून तरस हा नावाचा प्राणी आहे लांडग्यासारखा, त्याची पाऊल आहेत असे वन विभाग सांगत आहे. हे कर्मचारी जे आहेत ते आपल्याला त्या तरसचे पाऊलाचे परिचय करून देत आहेत. आपण ते ठसे आपल्या कॅमेऱ्यामध्ये घेतलेले आहेत.
सबूत देत असते त्यांना बरोबर. याला काढू हा बघ.
ते नक्की आहेत का ते? आता पुढे निब्बर राहणार, दिसणार नाही. ओला असेल तिथे दिसेल, आहे का?
बरोबर त्यांना ती हरणाच्या डुकराच्या मार्गाने गेली, त्याच मार्गाने बरोबर आलेला आहे. ती वन्य प्राणी डुकरं बिकरं धरून खाणारा प्राणी.
आता निबर आहेत.
प्रत्येक जन्म ते बिबट्याचा.
नांदुर्गा वडवळा शिवारामध्ये वन विभागाचे कार्यकर्ते आलेले आहेत किंवा कर्मचारी आले आहेत. त्यांनी बिबट्या संदर्भात पाहणी केली तर त्यांना काय बिबट्याचा पंजेचा ठसा किंवा इतर काय गोष्टी दिसून आलेल्या नाहीत. या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्याला आवाहन केलं की आपण सतर्कतेच्या इशाऱ्याने सांभाळून वागावे, पण बिबट्या नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तरी मी पण सांगतो की नांदुर्गा वडाळा या शिवारातल्या लोकांना आपण सावध राहा.